नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे उत्साह नाही तर तुम्ही जिवंत असूनही मृत आहात. होय, हे शब्द ऐकायला कठोर वाटतील, पण हेच वास्तव आहे. डॉक्टर उज्ज्वल पाटणी यांच्या जीत की हार व्हा तयार या प्रेरणादायी ग्रंथात स्पष्ट सांगितलं आहे की उत्साहाशिवाय नुसतं जगणं म्हणजे सावलीसारखं अस्तित्व. तुमचं वय कितीही असो, 16 असो की 60 असो, यशस्वी होण्यासाठी गरज आहे ती केवळ उत्साहाची, आत्मिक जिद्दीची आणि वेगळं करून दाखवण्याच्या ध्यासाची. मकबूल फिदा हुसेन, रामायणातील भगवान श्रीराम, न्यूटन, नेपोलियन, सचिन तेंडुलकर या प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे एक गोष्ट समान आहे, ते म्हणजे अखंड उत्साह. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत उत्साहाचं आयुष्य कसा बदलतो, चिंतेपासून मुक्त होऊन उत्साहपूर्ण जीवन कसं जगावं आणि क्राईंग क्लबपासून लाफ्टर क्लबकडे जाण्याचा मार्ग कोणता. तर चला डॉक्टर उज्ज्वल पाटणींच्या प्रेरणादायी विचारातून शोधूया आत्मजागृतीचा आणि यशाचा खरा मंत्र. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत उत्साहपूर्ण अशा विषयाला. उत्साह नसेल तर मृत आहात. मी वय कधीही मोजले नाही. समोर येणारी गोष्ट, मनाला आवडणारी गोष्ट स्वीकारतो. प्रसिद्धी तर लोकांनी दिली, मी तर अजूनही खिचडी खाणारा माणूस आहे. इराणी रेस्टॉरंटमधील चहा मला आणखीही तेवढाच आकर्षित करतो. तारुण्य आणि उत्साह मनाच्या गोष्टी आहेत. उत्साहाचा वयाशी काहीही संबंध नाही. हाती असेल ती गोष्ट मनापासून करा, यश मागे पुढे मिळत राहते. मकबूल फिदा हुसेन या चित्रकाराचे हे बोल आहेत. आपल्या आसपास असे अनेक लोक असतात ज्यांचे आगमन होताच लोकांचे चेहरे फुलून येतात आणि वातावरणात झळाळी येते, सर्वजण खुश होऊन जातात. तर काही लोक प्रवेशताच काहीही फरक पडत नाही, नव्हे तर उदासपणा येतो, वातावरण जड होते. हा फरक उत्साहाचा असतो. उत्साह कधीही वय, शारीरिक स्थिती, श्रीमंतीचा दास नसतो. उत्साह प्रत्येक क्षणी स्वतःसोबत ठेवा. उंच पायऱ्या चढते वेळी तो तुमच्यासाठी इंधनाचे काम करील. जसे की भगवान श्रीराम लंकेवर आक्रमण करण्यासाठी समुद्रावर पूल तयार करीत होते. एक खार वारंवार पाण्यात भिजून वाळू अंगावर चिटकवून आणत असे. स्वतःच्या शरीरावर लागलेली वाळू ती ढिगावर टाकत असे. वानरांनी ही गोष्ट श्रीरामाला सांगितली. श्रीराम प्रभूंनी खारुताईला बोलावले आणि विचारले, हे काय करते आहेस? ती म्हणाली, लंकेवर विजय मिळवण्याची तयारी करीत आहे. यावर श्रीराम म्हणाले, तुझ्या थोड्याशा वाळूच्या कणांनी काय होईल? खारुताई म्हणाली, माफ करा देवा, वाळूचे कण कमी आहेत की जास्त ते मला माहीत नाही, पण मला हे नक्कीच माहिती आहे की माझी क्षमता आहे तेवढी पूर्ण ताकद लावून माझा वाटा मी उचलते आहे. श्रीराम प्रभू खारुताईंच्या उत्साहावर खुश झाले. त्यांनी खारुताईंच्या शरीरावर प्रेमाने हात फिरवला. असे म्हणतात की खारीच्या शरीरावर दिसणारे पट्टे श्रीराम प्रभूंच्या हाताचे ठसे आहेत. काम लहान असो की मोठे, त्याने काहीही फरक पडत नाही. त्यात तुमचा उत्साह आणि समर्पण आहे की नाही ते महत्त्वाचे. तुम्ही उत्साहित असाल, तुम्ही जिद्दीत तल्लीन असाल तर तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. उत्साही लोक लहानपणापासून वृद्ध होईपर्यंत नवीन यश मिळवत राहतात. जसे की व्हिक्टर ह्युगोने 15 वर्षे वय असताना पहिले नाटक लिहिले होते. तसेच नेपोलियनने वयाच्या 25व्या वर्षी इटालीवर आपला ध्वज रोवला. मार्टिन ल्युथर 21 वर्षे वय असताना महान समाजसुधारक झाले. त्यानंतर आयझॅक न्यूटनने 21 वर्षे वय असताना आपला सर्वात महान शोध लावला. तसेच सचिन तेंडुलकर 18 वर्षाचे असताना क्रिकेट स्टार बनल्याचं उदाहरण आपणास माहिती असेलच. तुम्ही टीव्हीवर एका जाहिरातीच्या यावडी ऐकल्या असतील, 60 साल के बूढ़े या 60 साल के जवान. अमिताभ बच्चन, देवानंद, मकबूल फिदा हुसेन, APJ Abdul Kalam, Pandit Ravishankar, Lata Mangeshkar यासारख्या लोकांचा उत्साह पाहून वय देखील लाजते. या सर्व लोकांमध्ये आग आहे, जिद्द आहे, वेडेपणा आहे आणि अशा लोकांनाच अडचणी मार्ग देतात. तुम्ही लिलावाची बोली पाहिली असेलच. तिथे मुख्य वक्ता अशा काही उत्साहाने बोली पुकारतो की ऐकणाऱ्यात एक चैतन्य संचारते. ते वस्तू त्यांच्या किमतीच्या कितीतरी जास्त भावाने विकून टाकतात. तुम्ही अशा उत्साही वक्त्यांऐवजी सुस्त आणि निरुत्साही वक्त्याची कल्पना करा. अशा वक्त्यामुळे लोकांमध्ये चैतन्य येईल काय? तात्पर्य हेच की तुमच्या व्यापारात, कार्यक्षेत्रात तुमचा उत्साह शब्दांच्या माध्यमातून इतरांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुम्हाला ध्येय मिळणार नाही. मित्रांनो, एक लहान मुलगा 3 दिवसांपासून टरबूज विकत होता. तो सकाळी नदीवर जाऊन टरबूज आणे आणि गल्ली गल्लीत जाऊन ओरडत असे, टरबूज घ्या. तो खूपच निराश झाला, कारण 3 दिवस झाले तरी त्याचे एकही टरबूज विकले गेले नाही. खूपच स्पर्धा होती. त्यानंतर त्याची आई 3 दिवसापासून निराश होऊन परतत असताना त्याला पाहत होती. ती म्हणाली, मुला, तू एवढा निरुत्साही होऊन आवाज देशील तर कोण घेईल तुझी टरबूज? सुस्ती सोड, उत्साही बन, इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीचा वापर कर, लोकांना आकर्षित कर. मुलाला ही गोष्ट आवडली. दुसऱ्या दिवशी तो शहरात गेला आणि मोठमोठ्याने आवाज देऊ लागला, नदी पलकडचे टरबूज खास तुमच्यासाठी, साखरेसारखे गोड, गॅरंटीसह एवढे चवदार की आपण कधीही खाल्ले नसेल, कारण हे फक्त नदीच्या पलीकडील बाजूलाच मिळते. इतर विक्रेत्यांच्या तुलनेत किंमत जास्त असूनही थोड्याच वेळात सर्व टरबुजे संपली. तात्पर्य हेच मित्रांनो की स्वतःच्या कामात तुम्ही उत्साही राहिलात, गर्दीपासून वेगळे दिसलात तर तुमचा विकास कोणीही रोखू शकत नाही. जीवनात विजय हवा असेल तर हाती असणारे काम प्रेमपूर्वक करा. तुम्हाला कामाबाबत प्रेम वाटत नसेल तर ते सोडून द्या. नावडती कामे निरुत्साहित होऊन केली तर ती नेहमीच अर्धवट राहतील. जगातील सर्वात मोठी हिऱ्याची कंपनी डिव्हियर्समध्ये मार्केटिंगच्या पदासाठी मुलाखती चालू होत्या. मुलाखतीनंतर 5 लोकांची निवड करण्यात आली. त्यांना विचारण्यात आले की किती पगाराची अपेक्षा असेल. त्यातील 4 जणांनी 1 लाख रुपये असे सांगितले, पण एक म्हणाला 1,50,000 रुपये. असे तो का म्हणाला असेल? तर मित्रांनो, मुलाखत घेणाऱ्याने विचारले, सर्वजण मासिक 1 लाखावर काम करायला तयार असताना तुला 1,50,000 का हवे आहेत? त्या युवकाने सांगितले, 1 लाख रुपये सामान्य लोकांसारखे काम करण्यासाठी आणि 50,000 अतिरिक्त माझा संपूर्ण उत्साह, जिद्द आणि वेडेपणा पणाला लावण्यासाठी. मी कधीही तुमच्याकडे निराश होऊन परतणार नाही. तुम्ही मला 24 तासांचे काम लावाल तरीही मी हसत ते करीन. त्या युवकाला नोकरी मिळाली. त्याच्या झळाळत्या उत्साह आणि आत्मविश्वासाने अधिकाऱ्यांवर सुद्धा प्रभाव टाकला. खरे तर निरुत्साहित राहिल्याने, रडत बसल्याने, तक्रार केल्याने प्रत्येक ठिकाणी तुमच्या व्यक्तिमत्वाची वाढ खुंटते, तुमचे मूल्य कमी होते. मित्रांनो, जपानी विद्यापीठात एका शोधातून दिसून आले की अतिरागीट व्यक्ती, अतिनिरुत्साहित व्यक्ती, आत्महत्या करण्यास आतुर व्यक्ती, इतरांची हत्या करण्यासाठी आतुर झालेली व्यक्ती एकदा उत्साहाने भरून जाऊन काही क्षणांसाठी जबरदस्तीने हसल्यास तिच्या तीव्र भावनांचे प्रमाण हे कमी होते आणि चुकीचे काम करणे टाळले जाते. मित्र हो, आपण एवढे यांत्रिक होत चाललो आहोत की खुश होण्याच्या गोष्टीवर आपण खुश होऊच शकत नाही, रडण्याच्या गोष्टीवर आपण रडू शकत नाही. साऱ्या भावना दाबून टाकून फक्त कृत्रिमता थापून घेत आहोत. हे निरुत्साहित वातावरण पाहून काही बुद्धिमान लोकांनी लाफ्टर क्लब म्हणजेच हसण्याचा क्लब आणि क्राईंग क्लब म्हणजे रडण्याचा क्लब सुरू केला आहे. असे क्लब जगभरात पसरलेले आहेत. इथे हसण्याचे वातावरण तयार केले जाते आणि लोक हळूहळू बंधने तोडून मोकळेपणाने हसू लागतात, आवाज करीत हसू लागतात, नाचतात, उड्या मारतात, स्वतःमध्ये लपलेले लहानपण अनुभवतात, रडून स्वतःचे दुःख हलके करतात, एकमेकांच्या संवेदनांमध्ये सहभागी होतात. रडण्या किंवा हसण्याच्या या सत्रानंतर मनावरचे ओझे उतरल्यासारखे वाटते. मग सर्व लोक उत्साहाने भरून जाऊन जीवनाचा सामना करण्यासाठी तयार होतात. मित्रांनो, चार रोखठोक गोष्टी आपल्याला लेखक सांगतात. हाती असणारे प्रत्येक काम पूर्ण जिद्द आणि वेडेपणाने करा, हसत राहा, जीवनातील अडचणी आपोआप दूर होतीलच. तुमच्या नियंत्रणात नसणाऱ्या परिस्थितीची चिंता करणे सोडा. निरुत्साहित आणि सुस्त माणसांची संगत कुणालाही आवडत नाही. मित्रांनो, उत्साह ही फक्त एक भावना नाही, ती जीवनाची ऊर्जा आहे. जर तोच उत्साह माणसाच्या जीवनातून गेला तर तो केवळ चालतो पण जगत नाही. मित्रांनो, यश तुमचं वय विचारत नाही, ते तुमचा उत्साह, जिद्द आणि समर्पण पाहतं. सचिन तेंडुलकरचा क्रिकेटमधील झंझावात असो, नेपोलियनचं लढवय्येपणा असो किंवा भगवान श्रीरामांचं खारासमोरचं नम्र समर्पण असो, या सगळ्यांच्या पाठीमागे होती ती अखंड ऊर्जा उत्साहाची. म्हणूनच आजपासून तुम्ही ठरवा, चिंता बाजूला ठेवा आणि उत्साहपूर्ण जगायला सुरुवात करा. एक लाफ्टर क्लबचं सदस्य व्हा, स्वतःच्या आनंदाचा निर्माता व्हा. कारण उत्साह नसेल तर तुम्ही मृत आहात हे शब्द नाहीच, ही एक साक्षात जीवनसूत्र आहे. मित्रांनो, तुमचं मन थोडं हललं असेल, प्रेरणा मिळाली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि इतरांच्याही आयुष्यात उत्साहाचा प्रकाश पसरवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या यशाच्या प्रवासात आम्ही तुमच्यासोबत नेहमीच आहोत. धन्यवाद.